मंडळी, मराठी कलाविश्वातील आघाडीची अभिनेत्री म्हणून तेजश्री प्रधानकडे पाहिलं जातं. सध्या तेजश्री प्रधान आणि तिने नुकतीच सोडलेली स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका खूपच चर्चेत आली आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका का सोडली याचं कारण अद्यापही स्पष्ट केलं नाही. पण प्रेमाची गोष्ट मालिकेत आता तेजश्रीची जागा अभिनेत्री स्वरदा ठिगळे साकारताना दिसते. आता मुक्ताच्या भूमिकेत स्वरदा पाहायला मिळते, पण तेजश्री आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या चाहत्यांनी अजूनही मुक्ता म्हणून स्वरदाला स्वीकारलेलं दिसत नाहीये. स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या प्रत्येक मालिकेच्या प्रोमोवर जुन्या मुक्ताला परत आणा, तेजश्री पाहिजे होती, TRP घसरणार अशा बऱ्याचशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांच्या पाहायला मिळत आहेत. आता तेजश्रीच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिकेला मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे. तर काही दिवसापूर्वीच 18 जानेवारी ते 24 जानेवारी या कालावधीमधील TRP report समोर आला आहे. या TRP रिपोर्टमध्ये मोठा फेरबदल झाल्याचं पाहायला मिळतं. TRP यादीत पहिल्या क्रमांकावर आपलं स्थान कायम ठेवलेली ठरलं तर मग या मालिकेला मागे टाकत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने पहिलं स्थान मिळवलं आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा TRP rating 5.9 असून ठरलं तर मग या मालिकेचं TRP rating आहे 5.7. तर कधी काळी दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर असलेल्या प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या TRPत मोठा बदल झाला आहे. TRPच्या यादीत प्रेमाची गोष्ट मालिका थेट पाचव्या स्थानावर गेली असून या मालिकेचा TRP आहे 4.9. तेजश्री प्रधानच्या एक्झिटचा प्रेमाची गोष्ट या मालिकेवर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यापासून तेजश्री प्रधान ठिकठिकाणी फिरताना दिसते. काही दिवसापूर्वीच ती नाशिकच्या भोसला मिलिटरी कॅम्पमध्ये सुद्धा गेली होती. तर प्रेमाची गोष्ट या लोकप्रिय मालिकेत तुम्ही तेजश्री प्रधानला मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.